जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले आहेत आणि आज आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी आलो आहोत. अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण दहा फेब्रुवारीपासून चालू आहे, म्हणजे आजचा तिसरा दिवस. सकाळचे नऊ साडेनऊ वाजत आहेत आणि आत्ताच डॉक्टराची टीम येऊन गेलेली आहे इथं. तरी मनोज जरांगे पाटील यांनी औषध उपचार घेण्यास नकार दिलेला आहे आणि डॉक्टराची टीम परत गेलेली आहे. मित्रांनो, आज त्यांचा अवस्था म्हणजे एकदम बिकट झालेली आहे, कारण की आजचा तिसरा दिवस आहे आणि आपण दोन ताससुद्धा पाण्या वाचून राहत नाहीत आणि आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे. विशेष म्हणजे ते एवढं कडक उपोषण करतात की स्वतःची थुकीसुद्धा गिळत नाहीत. तर त्यांच्या बाजूला एक छोटंसं बकेट दिसतंय तुम्हाला, ते बघा, ते पहा. ते म्हणजे स्वतःची थुकीसुद्धा गिळत नाहीत, ते थुकीसुद्धा बाहेर फेकतात. म्हणजे एवढं कडक उपोषण ते करतात आणि एवढं कडक उपोषण आणि वरतून एवढं कडक ऊन. मित्रांनो, आई जगदंबे त्यांना कोणती शक्ती देत असेल माहिती नाही, पण साक्षात सर्व मराठांनी समजलेलं त्यांना छत्रपती ही वाव कुठेतरी खरी आहे. आपण एक दोन ताससुद्धा पाण्या वाचून राहू शकत नाही, कारण की एवढं कडक ऊन आहे, आपल्याला जाणवतच असेल. आणि आजचा तिसरा दिवस आहे, बगर अन्न पाणी. त्यांची प्रकृती आज थोडीशी नाजूक आहे आणि हेच सर्व मराठा समाजाला आव्हान आहे की सर्वांनी अंतरवालीला यायचं आहे आणि त्यांना साथ द्यायची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.